नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत Satya जो असतो तो म्हणत असतो त्या फोटोकडे, म्हणजेच त्याने जे गिफ्ट घेतलेलं असतं मंजूला त्याच्याकडे बघून की वाघमारे, आज देखील तुम्ही मला भेटलात, परंतु माझ्या मनातलं मी काय तुम्हाला सांगू शकलो नाही. आता त्याला असं वाटतं की बलमाला फोन करून विचारावं की आता काय करावं. तो आता बलमाला फोन करतो तर बलमा त्याला आयडिया देतो की तू काहीतरी खाऊ घाल वाघमारेंना किंवा गाणे म्हण, सकाळी सकाळी त्यांच्या आवडीचे गाणे लाव, चायनीज गाणे लाव. तर Satya म्हणतो की माझ्या वाघमारे असं काही ऐकत नाही. आता माझ्या वाघमारे म्हणल्यानंतर म बलमा जो आहे तो सत्याला खूप चिडवतो, खूप म्हणजे खूप चिडवतो आणि त्याची मजा घेतो. आता बलमा सांगणार आहे काय करू, तर बलमा म्हणतो काहीतरी आवडीचं खाऊ घाल त्यांना सकाळी सकाळी. तर आता Satya म्हणतो हो चालेल, मी आता काय करतो कॉफीवर माझ्या मनातलं लिहितो आणि त्यांना सकाळी कॉफी नेऊन देतो. आता Satya काय करतो की सकाळी सकाळी कान टोपी म्हणजे आपण ती माकड टोपी म्हणतो, ती माकड टोपी घालतो जसं की ते चोर घालतात त्या टाईपची, आणि किचनमध्ये जातो. आता गपचीप कॉफी बनवतो आणि त्याच्यावर I love you असं लिहितो. जो छापा असतो त्याने I love you असं लिहितो आणि आता तो ते बनवतच असतो आणि मंजूला देणार तितक्यात मंजू तिकडून येते. आता तो कोणी ओळखू नाही म्हणून ती कान टोपी माकड टोपी घातलेली असते त्याने, परंतु मंजू तिकडून येते आणि ती जोरात घाबरते. तिला असं वाटतं चोर वगैरे आहे की काय, ती जोरात ओरडते. आता ती जोरात ओरडते त्यामुळे जे आहे ते तो कप खाली पडतो आणि त्यावरचं I love यूचे नाव जे असतं ते पुसून जातं. आता कप खाली पडल्याच्या आवाजामुळे आणि मंजूच्या आवाजामुळे सगळे घरातले मंडळी गोळा होतात. आता ते सत्याला किचनमध्ये बघतात आणि Satya त्याची माकड टोपी काढतो. आता त्यांना कळतं की हा Satya आहे. आता मंजू खूप घाबरलेली असते आणि घरचे देखील खूप घाबरलेले असतात, कारण की मंजू इतक्या जोरात ओरडलेली असते. परंतु आता घरच्यांसमोर येणार आहे की सत्याने जे आहे ते किचनमध्ये येऊन काहीतरी मंजूसाठी बनवलं होतं. आता मम्मी साहेब खूप चिडणार आहे, परंतु हा भाग बघणं खूप रंजककारक ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही मालिका आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि सत्याचा हा I love यूचा प्लॅन जो आहे तो फसलेला आहे, त्यामुळे आता Satya आणि बलमा मिळून आणखी कुठला नवीन प्लॅन करतील मंजूला प्रपोज करण्यासाठी हे बघणं रंजक ठरणार आहे.